स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या याबाबतची माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजची माहिती अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. राशीपत्रिकेप्रमाणे आपण आज माहिती घेत आहोत. लग्न कुंडलीप्रमाणे तुमची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, मार्गदर्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश मंगळदेव ज्यांचं गोचर वृषभेतनं होत आहे, गुरुदेव आणि मंगळदेव युतीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त करून देणं, समाधान प्राप्त करून देणं, कामामध्ये चंचलता प्राप्त करून देणं, कामामध्ये एकसंघता वाढवणं आणि आत्मविश्वासामध्ये वाढ करणं असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. शुक्रदेवांच्या शत्रू राशीमधनं मंगळदेव गोचर करत आहेत, त्यामुळे तुम्हाला किरकोळ अगदी अल्प प्रमाणामध्ये मनामध्ये शंका आणि कुशंका निर्माण करून देतात. राशीपत्रिकेतील दुसऱ्या स्थानाकडे वळूयात. धनस्थान. धनस्थानाचे अधिपती गुरुदेव ज्यांचं गोचर सप्तमातनं होत आहे. तुमचा एखादा पार्टनरशिपचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय आता वृद्धिंगत होऊ शकतो, त्या माध्यमातून तुम्हाला धन प्राप्त होऊ शकतं, असे शुभ संकेत आहेत. कारण गुरुदेव मंगळदेवांच्या युतीत सप्तमातनं गोचर करणं म्हणजे तुमचा व्यवसाय वाढणं आणि त्यातनं लाभ प्राप्त करून देणं असे उत्तम योग आहेत. तृतीय स्थानाकडे वळूयात. ज्यांचं मार्केटिंग क्षेत्रामधलं कार्य आहे, मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करताय तर तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. या ठिकाणी असणारी मकर रास शनिदेवांची रास आणि शनिदेव आता सध्या वक्र आता वक्र स्थितीमध्ये चतुर्थातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या कामामध्ये एकसंघता प्राप्त करून देतील. ज्या काही अडचणी होत्या, कटकटी होत्या आणि त्या माध्यमातून तुमचं काम होत नव्हतं आणि चंचलता, अस्थिरता होती फार मोठ्या प्रमाणामध्ये कामामध्ये, मीडिया क्षेत्रात तुम्ही कार्य करताय आणि त्या क्षेत्रामध्ये, तर ती कामातली अस्थिरता कमी करतील, मार्केटिंग क्षेत्रामध्ये यश प्राप्त करून देतील असे शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहेत. वाहन, वास्तू आणि मातृसौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कुंभ रास आहे आणि शनिदेव तिथेच आहेत. शनिदेव आता वक्री स्वरूपामध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणातील कुयोग दर्शवणार नाहीत, परंतु चंद्र आणि बुध या दोन ग्रहांच्या शत्रू घरामध्ये शनिदेवांचं गोचर होणं म्हणजे तुमच्या मनामध्ये अस्थिरता निर्माण करून देणं. कुठं मातृसौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात भरभरून प्राप्त होणार आहे. या ठिकाणी येणारी शुक्रदेवांची आणि बुधदेवांची दृष्टी तुम्हाला अनेक विचारामधनं बाहेर पडून एखादा चांगला निर्णय घेण्यापर्यंत निर्णय क्षमता वाढवण्याचं काम करतील आणि आईच्या सानिध्यात राहून आईचं सौख्य प्राप्त करून देतील. तिच्या सानिध्यामध्ये एखाद्या छोट्याशा तीर्थक्षेत्री भेट देण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना उत्तम आहे. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या दृष्टीने विचार केला तर पंचम स्थानामध्ये राहुदेवांची उपस्थिती आहे.
गुरुदेवांची पंचमस्थानात असणारी रास यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये अभ्यास करताना मन शिक्षणातनं डायव्हर्ट करू शकतं आणि मग त्यामुळे काय होईल, तुमच्या शिक्षणावरती नक्कीच परिणाम होऊ शकतो. यासाठी मी विशेष उपाय शिक्षण उत्तम होण्यासाठी देणार आहे, नक्की करून पहा. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. किरकोळ गोष्टींवरनं वाद होऊ शकतात, संघर्षापर्यंत तो विषय नक्कीच जाणार नाही, त्यामुळे काळजी करू नका. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम म्हणता येईल. संततीच्या विवाह कार्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय तर त्यासाठी सुद्धा उत्तम यश मिळू शकतं. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचं सौख्य पण सातव्या घरावरनं पाहतो, विवाह योग पण सातव्या घरावरनं पाहत असतो. या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, म्हणजेच विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या विवाह कार्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते कमी करण्यासाठी मंगळदेव आणि गुरुदेव तुम्हाला नक्कीच मदत करू शकतील आणि त्यांच्या माध्यमातून तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीत सुद्धा जाऊ शकेल. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानामध्ये चंद्रदेवांची रास आणि रविदेवांची उपस्थिती. तुम्हाला गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करायचे तर त्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती हा संपूर्ण महिनाभर आहे. त्याचबरोबर I T क्षेत्रामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करायचा आहे तर त्या संदर्भात सुद्धा उत्तम कार्यस्थिती आत्ताची ग्रहस्थिती राहू शकेल. त्याचबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये असणारी रविदेवांची रास सोळा तारखेनंतर तुमच्या व्यवसायामध्ये अधिक भरभराट झालेली दिसून येईल किंवा व्यवसायामधील एकसंगता तुम्हाला अधिक प्रमाणात लाभलेली सुद्धा दिसून येणार आहे. ज्यांचं गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीचं कार्य सुरू आहे तर अशा वर्गाला हा संपूर्ण महिन्यातील पंधरा तारखेनंतरचा कालावधी अतिउत्तम म्हणता येईल. कागद, कापड, गोड पदार्थ संदर्भातील व्यावसायिक वर्ग, हॉटेल संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा या महिन्यात सुखावणार आहे. सोने चांदीचे व्यापारी वर्ग, मेडिकल क्षेत्र किंवा एक वर्ग या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा हा महिना अतिशय उत्तम सुखाने आणि समाधानाने तुमचा व्यवसाय करणार आहात आणि त्या माध्यमातून अर्थार्जन प्राप्त करून घेणार आहात. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना लाभाचा मोठी संधी निर्माण करून देणारा असा म्हणता येईल. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात अगदी अल्प प्रमाणात खर्च होऊ शकतो. फिरण्यासाठी पर्यटनाची संधी प्राप्त होणार आहे, त्या माध्यमातून तुम्ही फिरण्याचे योग आहेत, त्यासाठी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. एखादा भागीदारीचा किंवा छोट्याखानी एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, म्हणजे सकारात्मक खर्च होण्याचे सुद्धा योग आहेत. तर ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी मी काही उपाय सांगते. ते म्हणजे दर मंगळवारी आणि चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपतीला लाल रंगाचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत. म्हणजे आणि याबरोबरच ज्यांना शिक्षण अर्जित करायचे अशा वर्गाला म्हणून सुद्धा दत्त महाराजांची उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. दररोज दत्त महाराजांचं दर्शन घेत चला किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करा, म्हणजे तुम्हाला समाधान प्राप्त होईल, मनशांती लाभेल आणि प्रत्येक कार्यामध्ये एकसंगता, एकाग्रता नक्कीच प्राप्त होऊ शकेल. तर आज आपण संपूर्ण ऑगस्ट महिना वृश्चिक राशीच्या जातकांना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात नक्की चॅनलला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा.
अनेक व्हिडिओज अपलोड आहेत ज्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे, जाणून घ्या, इतरांपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहे, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.